आजकाल नवीन नवीन आर्यन शिकतोय, तर आज त्याने भात बनवून बघितला. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेत असाल. सकाळीच बाबा निघाले, कारण की बाबाच्या गावी जायला फक्त 8 वाजता सकाळी गाडी असते. त्यानंतर मग गाड्या बदलत बदलत जायचं असतं, त्यामुळे बाबा सकाळीच निघाले. बाबाला बाय केलं आणि आता मुलांच्या 2-3 दिवस सुट्ट्याच होत्या, त्यामुळे म्हटलं चला आज आपल्या टॉयलेट बाथरूमची जरा क्लिनिंग करूया. तुम्हाला जो माझ्या हातामध्ये प्रोडक्ट दिसतोय त्या प्रोडक्टचं मला जरा प्रमोशनसुद्धा करायचं होतं. चला म्हटलं आपली क्लिनिंग पण होते आणि प्रमोशनसुद्धा. खरं तर हे लिक्विड बेसिंग आणि हे स्टाईल वगैरे असतात त्यासाठी होतं, पण त्या स्टाईलवर जराही ते काम करत नव्हतं. फक्त जे बेसिंग आहे ते मात्र क्लीन झालं. मी खूप खुश होती, कारण की मला वाटलं आता मस्तपैकी हे जे आमच्या टाईल्स वगैरे खराब झालेले आहेत, पूर्णतः काळ्या पडलेल्या आहेत, त्या आता मस्त चमकतील आणि माझी तारीफ होईल. पण असं तिथे काहीच घडलं नाही. या लिक्विडने मला सर्व धोका दिला. बेसिंग वाढल्यास मस्त चमकत होतं, पण बाकीचं स्टाईल वगैरे काही त्या चमकत नव्हत्या, जशा होत्या तशाच राहिल्या. सुट्टी असल्यामुळे दोन्ही मुलं अजूनही झोपलेली आहेत. इथे तुमच्या पुढे या लिक्विडचा बिफोर आफ्टर रिझल्ट आहे, बघू शकता. त्यानंतर अंघोळ वगैरे आवरली, किचनमध्ये आली. सर्वात आधी ठेवला चहा, कारण मगापासून उठली तर कामं कामं सुरू. आणि आज सुद्धा माझे डोळे खाजून खाजून सुजले. रात्रीची तर आमची झोप एकदम गायबच होते, पण आम्ही सकाळी मात्र अजिबात उठत नाही बरं का.
मला खायचं म्हणून बनवत आहे मी, नाही तर कोणाला खायचं
तसं नाही करायचं, मदत करायची बाळा मम्मीला. कामं केले ते चांगले राहतात, कधीही आपल्या उपयोगात येतात कामं. असं असं धुवून घे दोन हाताने. हां, व्हेरी गुड. येतील ना संध्याकाळी. आर्यनला जर एखादं काम सांगितलं ना तर पहिलाच नाही म्हणतो, पण आज एका शब्दात त्याने काम ऐकलं. त्याला म्हटलं भात टाक तर लगेच हो म्हणाला.
हा, दादू देत नाही ना.
म्हणून 5 रुपये दिले हवामानाले.
अरे दादू नाही देत.
हा, मी कधी देतो तुला, माझ्याकडे असले तर, नसले तर मी
देऊ 50 रुपये.
पाणी सांडवून दे आता आणि परत घे दुसरं पाणी. पावडर असते ना त्याला. किती पावडर आहे मम्मी याला.
काय करू, मला झाडता वाढता नाही, भात सांडून देईन मी.
ट्राय कर. Very good. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती मेरे बच्चे. परत धुवून घे एकदा. ए हा, सर्व पावडर पावडर आहे त्याला. तसं खाऊ घालतो का आम्हाला? 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं, मग हंड्याच्या पाण्याने धुवून घ्यायचं. बापरे, आम्ही रोज करतो, आताच करतो तू. बाबो बाबो, कसं करतो तो?
नसते धुवायचं. कोणी शिकवलं तुला?
कोणी शिकव, जर त्याच्यामधून घाण निघत असेल तर ती धुतलीच पाहिजे ना, त्याला पावडर लावलेली असते.
पहिलं पाणी गोर होतं, आता हे काळा झालं.
अरे आता कसं, अजून एकदा स्वच्छ धुशील तर मग चांगलं येईल. स्कूलमध्ये कशाला गेली बघ ना, 10:30 वाजले, मस्त झोपलेली आहे.
उद्या पण सुट्टी आहे ना तिला?
रडत होती ती तू गेल्यानंतर.
बरं झालं.
ती रडत होती, सोड मला, मला मम्मीची आठवण आली.
म्हणजे काय मारपीट झाली काय? मारपीट झाली काय? अरे
ए बाबा तांदूळच पाडशील. धीरे भाई.
धुतला आता
हा आता या पाण्याने धु, हे घे.
हात खराब झाला.
हा फेकून देशील नाही तर ते तांदूळ हाताचे.
माझं काम परफेक्ट असते.
काय परफेक्ट असते.
हा, काही काम करतो परफेक्ट करतो.
मीठ टाक आधी, विसरून जाशील मीठ. मीठ किती टाकशील?
2 चम्मच.
2 चम्मच. खायचं आपल्याला बेळा, फेकून नाही द्यायचंय.
एवढा
हा नाही रे, टाकलं अजून थोडं. मुलांनी आपल्याला थोडीफार मदत केली की आपल्याला किती छान वाटते. मलाही खूप छान वाटत होतं जेव्हा आर्यन काम करत होता. करतो तो सर्व तूच कर ना.
फुल कमी.
फुल तेल टाक ना थोडं, थोडंसं, जास्त नको, तेलकट लागतो. थोडं टाक,
टाकणं पूर्ण बॉटल
एक बूंद, एक बूंद. Very good. असं शिकलं पाहिजे नवीन नवीन गोष्टी. जेव्हापासून मिनूच्या हाताला लागले तेव्हापासून माझ्या सासूबाई पण थोडाफार किचनमध्ये मदत करतात, पीठ वगैरे मळून देतात, लसूण वगैरे काढून देतात. अरे बापरे, मिक्सर काढला, लाईट गेला. ओ my God, कैसा है लाईट वाला, लाईट घुमा दिया. तेवढ्यात बिट्टूचा आवाज आला, मम्मी मम्मी करत होती, कारण लाईट गेली तर तिला मच्छर वगैरे चावले. लगेच तिच्याकडे गेले, तिला गुड मॉर्निंग वगैरे म्हटलं. सासूबाई पीठ मळून देईपर्यंत मी ते भाजीची तयारी केली, कारण की नाश्ता केल्याबरोबर त्यांच्या कामाला निघून जाता आणि त्यांना 9:30-10च्या दरम्यान नाश्ता लागतो. किचनमधून आवाज येत होते, वासुदेव आला रे वासुदेव आला. आम्ही वाट बघत होतो की वासुदेव आमच्या घरी कधी येतो, पण त्यांनी तिकडनंच टर्न करून घेतली. कोण आला?
टीपीवाले काका त्यांना.
हो, बिट्टू मला सारखीच विचारत होती, मम्मी ते कधी येणार, ते वाजवणारे कधी येणार. मी तिला सांगितलं की ते टर्न करून येणार. मला पण तसंच वाटलं की ते टर्न करून येतील, पण ते तिकडल्या तिकडेच निघून गेले. ज्यावेळेस मी आर्यन एवढी होती त्यावेळेस मी हे वासुदेव आला आमच्या गावामध्ये बघत होती, पण त्यानंतर मी अजिबातच कुठे बघितलं नाही. एवढ्या वर्षानंतर आज कुठे ते दिसले. 8 दिवस झाले तेच लाड सुरू आहे आमचं, जवळ पाहिजे जवळ पाहिजे मम्मी तू जवळ पाहिजे. आता मी जेवत होती, जशी तिला दिसली बसलेली तशीच माझ्या मांडीवर येऊन बसली.
तुला यायचं आहे का?
तू बॅड गर्ल, मी गुड गर्ल.
ये बिट्टू.
तुझं नाव काय आहे माहित नाही मला.
My name is Madhuri Sushant Ingade. What is your name?
मला.
What is your name?
मला.
तुझं नाव काय? What is your name?
Tu मला माहित नाही आहे ना असं म्हणतो मला.
मला माहित नाही आहे तुझं नाव.
रोली.
अरे लोरी.
रोली सीतालिंगे.
Very good. My name is Roli Sushant Ingade असं सांगायचं.
रोली Sushant.
No, my name is Roli Ingade.
My name is Roli Papa.
Roli Sushant Ingade.
Loli Papa.
Loli नाही.
Loli Papa. Loli Papa.
हो गया आप पधारे, लड़की ने मुझको छोड़ दिया, अब वो तुमको डोकं खराब करेगी. खेळ तिच्यासोबत बेटा आता मस्त. एकदा का बिट्टू आपल्या जवळ आली ना की मग ती सहजासहजी सोडत नाही. मिनू दिसली म्हटल्याबरोबरच बिट्टूने मला सोडलं. म्हटलं आता बस आता हिच्याकडे तू. बघा नाश्ता बनवला, त्यानंतर बिट्टूला जेवण भरवते म्हटलं आणि पूर्ण तसंच पडलेलं आहे. इथून भरले तर शेवटच्या टोकापर्यंत. पॅन्ट शर्ट घालून आर्यन झालाय तयार. त्याच्या फ्रेंडने बोलवलंय त्याला प्रसादासाठी. कसाही पिचा सोडला होता, उगीच मी इथे आली. जा बिट्टू जा, मम्मीकडे बस, जा जा. अरे ब्रश नाही केला. इथे आता मॅडमचा ब्रश झाला, हाताला बांधून पिशवी घेतली कारण कारण त्यांना करायची आहे अंघोळ. काहीच आवाज देऊ नको, थांब आता जरा शांत पकड. किचन बघून मला चक्कर येत आहे. एवढे 1 वाजलाय. सर्वात आधी किचनमध्ये पसरवलेला पसारा मी उचलून घेतला. थोडीशी जागा मी तिथे ठेवलेली नव्हती, त्यामुळे सर्वात आधी मला हा पसारा उचलावा लागला. त्यानंतर मी बाकीचा स्वयंपाक करून घेतला. आमची पूर्ण फॅमिली एकत्र असते, त्यामुळे जोपर्यंत माझी ही कामं होत नाहीत, घरातले झाडू, भांडे, कपडे, स्वयंपाक, तोपर्यंत मी व्हिडिओज किंवा प्रमोशनचे व्हिडिओसुद्धा बनवू शकत नाही. कारण पहिला आमची जबाबदारी आम्ही आमच्या घरातली पार पाडतो, त्याचनंतर व्हिडिओज किंवा प्रमोशनचे व्हिडिओ बनवतो. पावसाचं काय करू मला काही समजत नाही. कपडे टाकले की आबाळ पकडतं आणि एकदा जर बिट्टूने मला पकडलं तर मग जो चिडचिड करून मला 1-1.5 तास त्रास देते. 3ला जेवण झालं, आता 3:30 वाजले. 3:30 वाजता ओटा पुसला आणि आता 4 वाजायला फक्त 10 मिनटं बाकी आहे. आता आली आहे मी रूममध्ये. बघायला मी 7 वाजतापासून उठलेली आहे, पण जराही बसायला वेळ नाही. हे आली माता माय.
तुला लावून म्हटलं ना ग.
लावलं ना ग. हे काय आलं?
तुझं पार्सल.
माझं पार्सल नाही आहे ते. तू मस्त आराम कर, हात चेक, मी करते इथे कामं.
कर ना मग, काय होते? मी एवढे कामं करते, ड्युटी करू नये तेव्हा नाही समज म्हणत तू की मीनू राहू दे, ते साफसफाई राहू दे, तिकडचं धूळ धाळ कपडा लत्ता, इकडचं साफसफाई घरामधले का म्हणजे ते तुझ्यापेक्षा बाहेरचे कपडे धुणं मीच काम करते.
तू आमचे नाही कपडे धुत, स्वतःचेच कपडे धुते, समजली?
टी शर्ट वरच्यावर पायदानं आणि ते कपडे किचनचे तेव्हापासून तुला मी पण धुला.
मी धुतच असते, समजलं? आधी मीच धुत होती, आधी मीच धुत होते मी.
आता धुणं सुरू केले.
तू आता धुणं सुरू केले.
तू आता धुणं सुरू केलं.
तू आता धुणं सुरू केलं.
आता सुरू केलं नाही तू बकवास करत आहे.
तू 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 तू.
शिरा कर ना गव्याचा.
हे?
शिरा कर.
शिरा लातावर शिरा. ठुमक ठुमक जांदी माये देणार. हा मग कोणतं स्वप्न बघत आहेस? हॅ? खेळायचंय? आता खेळायचं नाही. चला आता, आता 10:30 वाजले. आता यांना 2 अजून दिवस सुट्ट्या. सुट्ट्या म्हटलं की माझ्या अंगावर काटेच येतात. हो, काटेच येतात माझ्या अंगावर. चला म्हटलं झोपताना एकदा जाऊचे थोडेफार खेटे घेऊया. तर इथे आल्यानंतर जाऊच बघितलं, जाऊ साफसफाई करत होत्या आणि फोनवर सुद्धा बोलत होत्या. मी तिथे जाऊन काही पचकली असती तर त्यांच्या हातामध्ये जे असतं ते त्यांनी मला फेकून मारलं असतं. त्यामुळे मी तिथून गपचूप निघून आली. त्यानंतर करून घेतला मी माझा नाईट स्किन केअर. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.